लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, बेल घंटीला दाबायला विसरू नका.
नमस्कार, आज आपण बनवणार आहे सुकटची भाजी. त्याच्यामुळे मी सर्वात आधी सगळे कांदे, टमॅटो वगैरे कापून घेत आहे. कांदे एकदम बारीक असे कापायचे म्हणजे की आपण भाजी खाताना आपल्याला जास्त कांदा लागणार नाही. आणि आता मी कोथिंबीर घेत आहे. या कोथिंबीरीला पहिल्यांदा धुवून घ्यावी म्हणून मी पाण्यामध्ये टाकते. आणि त्यासोबतच चव येण्यासाठी भाजीला आपण लसूण घेऊयात. आणि लसणाला एकदम बारीक असं केलेलं आहे मी, एकदम जास्त पण असं खलबत्त्यामधून बारीक नाही केलेलं, थोडंसं ओबडधोबडच ठेवलेलं आहे. आणि आता आपला कांदा टोमॅटो चिरून झालेला आहे. तर आता आपण घेऊयात कोथिंबीर चिरायला. कोथिंबीर पण आपल्याला एकदम अशी बारीक अशी करायची आहे, जेणेकरून ती पण आपल्याला भाजीमध्ये अशी लागू नये खाताना, फक्त त्याचा टेस्ट आला पाहिजे. आता माझं सगळे धुवून भाज्या धुवून झालेल्या आहेत. आता मी ह्या खलबत्त्याचं वरचं पण धुवून घेते आहे. आणि चला आता आपण सुकट, हे बघा ही आहे सुकट. आता ह्या सुकटला आपण पाण्यामध्ये थोडा वेळ भिजत घालूयात, जेणेकरून की ते पाणी पूर्ण ऑब्झर्व करून घेईल. आणि आता मी मसाले घेत आहे. तर पहिला पहिलं बघा मी कांदा मसाला घेतला आहे, लाल तिखट, धना पावडर, हळद, चवीनुसार सगळं. नंतर ना गरम मसाला, थोडासा चिकन मसाला पण घेतला आहे. म्हटलं थोडीशी टेस्ट अजून येईल. लसूण, कांदा, टोमॅटो सगळं झालेलं आहे. आता आपण टाकून घेऊया लसणाची फोडणी. तर मी चार पळ्या तेल घेत आहे लसणाची फोडणी देण्यासाठी. लसूण टाकून घेते. गरम तेल गरम झाल्याच्या नंतर ना लसूण टाकायचा आणि नंतर त्याच्यामध्ये आपण कांदा ॲड करूयात. आणि जोपर्यंत कांदा असा पूर्ण भाजून निघत नाही तोपर्यंत आपण त्याला हलवूयात. कांदा भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि आता टमॅटो ॲड करून घेऊयात. आणि आता कांदा आणि टमॅटोचा मसाला आपण त्याला एकदम चांगलं भाजूयात. आणि त्याच्यानंतर ना त्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करत आहे. आणि हा मसाला एकदम छान असा गरम झाला की आपण सुकट घेऊया, जी आपण पाण्यात टाकली होती, आणि त्या सुकटला एकदम पिळून भाजीमध्ये टाकूयात, जो की मसाला आपण तयार केला आहे त्यामध्ये. चांगली अशी सुकट पिळून घ्या. त्याच्यात जास्त पाणी ठेवायचं नाही आहे आपल्याला, आपल्याला फक्त सुकटला भिजवायचं आहे.
आणि चवीनुसार मीठ ॲड करा त्यामध्ये. आणि जेवढे काही मसाले मी घेतले होते सगळे मसाले मी टाकून घेत आहे त्यामध्ये. आणि आता सगळ्यांना एकदम चांगलं असं मिक्स करते. आणि ह्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, एकदम थोडंसं पाणी टाकायचं फक्त सुकटला ओली करण्यासाठी, जेणेकरून की ती चांगली अशी शि-, शिजेल. आता सुकटची भाजी जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत म्हटलं आता चपात्या करून घ्याव्या. आमच्या घरामध्ये ना माझ्या पोरींना चपात्या लागतात आणि बाकीच्यांना भाकरी लागतात, त्याच्यामुळे आम्हाला डबल डबल करावे लागतात. आता आपली चांगली पडद्याची अशी चपाती व्हावी म्हणून मी त्याला दुमडून परत त्याच्यामध्ये तेल पीठ लावलं आहे, जेणेकरून की चपातीचे एकदम असे पडदे पडदे निघतील. छानशी अशी जेवढा पाट आहे तेवढी मोठी मी चपाती लाटलेली आहे. ती ह्याच्यासाठी की मुलं तुम्हाला माहिती आहे आजकालची जेवत नाहीत नीट, मला एवढीच चपाती पाहिजे तेवढीच चपाती पाहिजे करतात. त्याच्यामुळं त्यांना मी दोन चपात्यांची फक्त एकच चपाती करून देते, जेणेकरून की त्यांना कळूच नाही की ते एक चपाती खातात आहे का दोन चपात्या खातात आहे. आता आपण भाकर अशी करून घेऊयात. भाकर माझ्या मुलाला लागते बघा. भाकर आता मस्तपैकी मी शेकून घेतलेली आहे. सकाळचा भात राहिला होता, त्याला थोडं मी जिरे मोहरी आणि तेल टाकून परतला आहे. आणि फायनली हे घ्या आपली सुकट स्पेशल अशी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की करून पहा.